केंद्र सरकारने income tax, G S T, customs duty, capital gains tax यासारखे अनेक टॅक्स लावल्यामुळे भारतातला मध्यम वर्ग अडचणीत सापडला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतात I T R भरणाऱ्यांच्या उत्पन्नात शून्य पॉईंट नऊ टक्के घसरण झाली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे मागच्या पाच वर्षात I T R भरणाऱ्यांच्या उत्पन्नात केवळ वार्षिक शून्य पॉईंट एक टक्के वाढ पाहायला मिळाली. महागाईचा दर सातत्याने सहा टक्क्याच्या वर असताना लोकांच्या उत्पन्नात मात्र फारशी वाढ झाली नाहीये. दुसऱ्या बाजूला केंद्र सरकारला कॅपिटल गेन टॅक्समध्ये जे उत्पन्न मिळतं त्यामध्ये देखील चौदा टक्के घसरण पाहायला मिळाली. मागच्या आर्थिक वर्षात कॅपिटल गेन टॅक्सच्या माध्यमातून सरकारच्या कमाईमध्ये तब्बल सत्याऐंशी टक्के वाढ झाली होती. भारतातला मध्यम वर्ग कशा प्रकारे कोंडीत सापडलाय हे आपल्याला या आकडेवारीतून कळतं. ग्रामीण भागात तर याहीपेक्षा बिकट परिस्थिती आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये ग्रामीण भागातल्या लोकांच्या उत्पन्नात देखील घसरण पाहायला मिळाली. शेतीमालाला भाव न मिळणं, अकाळी पाऊस, दुबार पेरणीचं संकट, कांद्याची निर्यात बंदी यासारख्या अनेक गोष्टींचा ग्रामीण अर्थव्यवस्थेवर नकारात्मक परिणाम झाला आहे. मनरेगासारख्या योजनातून मिळणारं उत्पन्न देखील वाढत नसल्याने ग्रामीण भागातले लोक अडचणीत सापडलेत. ग्रामीण भागाप्रमाणे शहरी भागाची परिस्थिती फारशी चांगली नाही आहे. पुणे, मुंबईसारख्या शहरात बरेच लोक I T, automobile, pharma, फायनान्ससारख्या विविध सेक्टर्समध्ये नोकरी करतात. या व्यवसायात असणाऱ्या कंपन्यांच्या उत्पन्नात अपेक्षित वाढ झाली नाही तर साहजिकच कंपन्या कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करत नाहीत. एका बाजूला पगारात अपेक्षित वाढ नाही तर दुसऱ्या बाजूला महागाईमध्ये प्रचंड वाढ, अशा दुहेरी संकटात शहरी वर्गही सापडलाय. कोविड महामारीमध्ये केवळ I T sector चांगली कामगिरी करत होता, मात्र आता I T कंपन्यांनी देखील खर्चात कपात करायला सुरुवात केली आहे. लोकांचं उत्पन्न वाढलं नाही तर लोक खर्च कमी करतात आणि त्याचा संपूर्ण अर्थव्यवस्थेवर नकारात्मक परिणाम होतो. हाच प्रकार मागच्या काही दिवसात पाहायला मिळतोय. ऑटोमोबाईल सेक्टरला याचा जबर फटका बसलाय. कारच्या विक्रीमध्ये बऱ्यापैकी घसरण झाली. मारुती, टाटा मोटर्स, होंडा आणि हुंडाईसारख्या जवळपास सर्वच ब्रँड्सच्या कार विक्रीमध्ये जुलै दोन हजार चोवीसमध्ये तीन ते नऊ टक्के घसरण पाहायला मिळाली. दोन हजार वीसच्या आकडेवारीची तुलना केली तर दुचाकी गाड्यांच्या विक्रीमध्ये असाच ट्रेंड पाहायला मिळतोय. दीडशे सी सीपेक्षा कमी कॅपॅसिटी असणाऱ्या दुचाकींची विक्री दोन हजार वीसच्या तुलनेत तेवीस टक्के खाली आली आहे. या आकडेवारीतून मध्यम वर्ग आर्थिक अडचणीत आहे असा निष्कर्ष आपण काढू शकतो. असं होण्यामागे अनेक कारणं आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे टॅक्सचा दर. केंद्र सरकारने income tax, capital gain tax आणि जी एस टी कमी करून आम्हाला दिलासा द्यावा अशी मागणी आता नागरिक करत आहेत.